नमस्कार इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत गणित भाग एकच्या सराव संच दोन पॉईंट सहा मधील शेवटची दोन उदाहरणे, म्हणजे उदाहरण नववे आणि दहावे. तर उदाहरण नववे जे आहे ते आहे चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक येत असून बाकी एक येते, तर भागाकार व भाजक किती? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला भागाकाराची जी क्रिया असते ती कशी असते हे माहिती आहे. या ठिकाणी जी संख्या असते तिला आपण भाज्य म्हणतो. या संख्येला आपण ज्या संख्येने भागतो तिला आपण भाजक म्हणतो, भाजक. आणि जे उत्तर आपण काढतो त्याला आपण भागाकार म्हणतो आणि शेवटी जी उरते तिला आपण बाकी म्हणतो. याची रचना कशी असते मग? याची रचना असते भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. चला मग या ठिकाणी जे उदाहरण आहे चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास, म्हणजे कोणत्या तरी एका नैसर्गिक संख्येने भागायचं आहे. ज्या संख्येने आपण भागतो तिला आपण काय म्हणतो मग? भाजक म्हणतो. मग आपण या ठिकाणी आपण ती नैसर्गिक संख्या जी आहे ती नैसर्गिक संख्या आपण काय मानू? आपण एक्स मानू. हां, ती नैसर्गिक संख्या आपण एक्स मानली. कोणती? भाजक. चला मग आपल्याला माहिती आहे की भागाकाराची ही जी रचना आहे कशी आहे ती, म्हणून भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, ही रचना आपल्या सर्वांना ज्ञात असेलच. बघा मग आता भाज्य आपल्याला दिलेले किती आहे? चारशे साठ. या चारशे साठ या संख्येला आपण एका नैसर्गिक संख्येने म्हणजे कोणत्या? भाजकाने, आणि भाजकाला आपण मानला आहे एक्स, गुणिले भागाकार किती येतोय? या संख्येने भागल्यास भागाकार येतो भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक. बघा मग भाजक किती आहे? एक्स. एक्सच्या पाच पट किती झाली? पाच एक्स. आणि सहाने अधिक, पाच एक्सला सुद्धा सहाने अधिक म्हणजे अधिक सहा करायचे. आणि बाकी किती येते? बाकी येते एक. बघा मग ही झाली आपली रचना. आता आपण काय करू, हा एक इथं प्लस आहे, याचं पक्षांतर आपण चारशे साठ कडे करून घेऊया. चारशे साठ हा अधिक एक इकडं आला झाला वजा एक, बरोबर एक्स गुणिले ए पाच एक्स, या कंसाच्या बाहेरील एक्सने आपण या सर्वांना गुणून घेऊ. एक्स गुणिले पाच एक्स, पाच एक्स वर्ग अधिक सहा गुणिले एक्स सहा एक्स. चारशे साठ मधून एक गेला, राहिला चारशे एकोणसाठ बरोबर पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स. आता आपण चारशे एकोणसाठचं पक्षांतर करू. इथं काय उरेल मग? इथं शून्य उरेल. शून्य बरोबर पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा चारशे एकोणसाठ. हा वजा चारशे एकोणसाठ का केला आपण? इकडं तो धन होता, पक्षांतर केल्यामुळे तो ऋण झाला. याला आपण जर व्यवस्थित लिहून घेतलं तर शून्याला तिकडं आणि ह्या समीकरणाला इकडं लिहू. पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा चारशे एकोणसाठ बरोबर शून्य. आता बघा, अशा प्रकारचं वर्ग समीकरण आपल्याला ज्यावेळेस मिळतं की ज्या वर्ग समीकरणामध्ये वर्गीय पदाचा सहगुणक जो आहे तो एकापेक्षा मोठा असेल. इथं हे वर्गीय पद आहे, याचा सहगुणक पाच आहे, एकापेक्षा मोठा. तर अशा वेळेस काय करायचं, या सहगुणकाची आणि स्थिर पदाचा गुणाकार करावा लागतो आणि आलेल्या गुणाकाराचे दोन अवयव पाडून त्या अवयवाची बेरीज किंवा वजाबाकी हे मधलं पद आलं पाहिजे असं आपल्याला बघावं लागतं. आता चारशे एकोणसाठ आणि पाचाचा गुणाकार, चारशे एकोणसाठ गुणिले आपण पाचाचा गुणाकार करू, काहीतरी मोठं उत्तर येईल आणि त्या मोठ्या उत्तराचे पुन्हा आपल्याला दोन अवयव शोधावे लागतील, म्हणजे फार जिकिरीचं काम होईल. याच्यासाठी बघा एक ट्रिक अशी आहे, या चारशे एकोणसाठला आपण पाचने गुणतो आहोत, तर या ठिकाणी आपल्याला कसोट्या माहिती पाहिजे. कसोट्या आपल्याला माहीत असतील तर आपल्याला कल्पना आहे की चारशे एकोणसाठाचे जे अंक आहेत चार आणि पाच नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा म्हणजे पुन्हा आठ आणि एक नऊ, म्हणजे या संपूर्ण संख्येला नऊने भाग जाईल. नऊची कसोटी आहे की संख्येतील सर्व अंकांची बेरीज जर केली, तिला जर नऊने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येला पण नऊने भाग जातो. ही कसोटी आपल्याला माहिती असेल तर आपण याला नऊची कसोटी लावू शकतो. चारशे एकोणसाठला नऊने जर भाग दिला तर नवा पाचा पंचेचाळीस आणि वरून घेतला नऊ, नवा एक नऊ, एकावन्न, एकावन्न गुणिले नऊ हे चारशे एकोणसाठचे अवयव आणि गुणिले हा पाच. आता नवा पाचा आपण पंचेचाळीस इकडं यांचा गुणाकार केला तर यांचा जो गुणाकार येणार होता, यांचं जे उत्तर येणार होतं तेच याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच काय की त्याचे हे दोन अवयव आपण शोधले की ज्यांची वजाबाकी सहा येते आहे. बघा एकावन्न आणि पंचेचाळीसची वजाबाकी सहा येते आहे. आलं लक्षात? म्हणजे आपलं याच्यामुळे फार वेळ वाचेल आणि जास्त आपल्याला गोंधळ पण उडणार नाही. मग आपण सहा एक्सच्या जागी एकावन्न एक्स आणि पंचेचाळीस एक्स लिहायचा. इथं वजाबाकी विचारली आहे आणि इथं बेरजेचं चिन्ह असल्यामुळे बेरजेचं चिन्ह आपण मोठ्या संख्येला द्यायचं आणि वजाबाकी असल्यामुळे एक बेरीज आणि एक वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. म्हणून पाच एक्स वर्ग अधिक एकावन्न एक्स वजा पंचेचाळीस एक्स वजा चारशे एकोणसाठ बरोबर शून्य. बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच आणि एकावन्न ह्या एकाच पाड्यातील संख्या नाही आहेत, पाच आणि पंचेचाळीस या एकाच पाड्यातील संख्या आहेत, म्हणून त्यांच्यामधून सामायिक अवयव बाहेर काढणं आपल्याला सोपं जाईल. म्हणून तुम्ही जर पंचेचाळीस एक्स इकडे आणि एकावन्न एक्स इकडे लिहिला तर तुम्हाला ते गणित अजून सोपं जाऊ शकेल सोडविणं. तर आपण तसंच करूया. हा प्लस एकावन्न एक्स इकडे लिहू आणि वजा पंचेचाळीस एक्स इकडे लिहू. बघा, या निरीक्षणाच्या गोष्टी आहेत, या आपण निरीक्षणाने सोडवायच्या आहेत. तुम्ही असं देखील करून हे उदाहरण सोडवू शकता, पण त्याच्यात वेळ जाईल, हे सोपं होईल. बघा, याच्यामधून आपल्याला काय सामायिक मिळतो आहे, पाच पण सामायिक मिळतोय आणि एक्स पण सामायिक मिळतोय, म्हणून पाच एक्स आपण याला कंसाबाहेर काढून उरलेले अवयव आपण कंसात लिहू. पाच एक्स वर्गला पाच एक्सने भागलं तर फक्त एक्स उरेल, वजा पंचेचाळीसला पाचने भागलं तर नऊ मिळेल, एक्सला एक्सने भागलं तर काहीच नाही. अधिक या ठिकाणी आपल्याला सामायिक असं प्रथम दर्शनी समजणार नाही, पण दोघंही संख्या या एकावन्न विभाज्य आहेत, आपण इथं बघितलं होतं, म्हणून इथं एकावन्न आपण सामायिक काढू शकतो. एकावन्न एक्स मधून एकावन्न सामायिक काढला तर एक्स उरतो, वजा चारशे एकोणसाठला एकावन्नने भागलं तर काय मिळेल मग बघा, या ठिकाणी चारशे एकोणसाठला आपण एकावन्नने जर भागलं तर चारशे एकोणसाठ भागिले एकावन्न म्हणजेच नऊ मिळेल आपल्याला. करून बघा, एकावन्न एकावन्नचा पाढा जर आपण नऊ पर्यंत केला, नऊ एक नऊ आणि नऊ वजा पंचेचाळीस, हम्म चारशे एकावन्न, नऊ या ठिकाणी आपल्याला मिळेल, बरोबर शून्य. हे सामायिक कंस आणि कंसाबाहेरील पदांचा दुसरा कंस, म्हणून पाच एक्स अधिक एकावन्न आणि एक्स वजा नऊ बरोबर शून्य, म्हणून पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर शून्य किंवा एक्स वजा नऊ बरोबर शून्य. छेद. आता बाकीचं उदाहरण मी बाजूला लिहितो. या एकावन्नचा आपण पक्षांतर करायचं, म्हणून पाच एक्स बरोबर धन एकावन्न तिकडे गेला झाला ऋण एकावन्न, किंवा नऊचं पक्षांतर केलं तर ऋण नऊ तिकडे गेला, झाला धन नऊ. आता पुन्हा या पाचचं पक्षांतर करायचं, एक्सला इथंच ठेवायचं, ऋण एकावन्नकडे तो गेला, इथं गुणत होता, इकडं आला तर तो भागेल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण जर आपण वाचलं तर इथं म्हटलेलं आहे की एका नैसर्गिक संख्येने भागायचं आहे. ऋण एकावन्न छेद पाच ही नैसर्गिक संख्या नाही, हम्म? म्हणून आपलं उत्तर आहे एक्स बरोबर नऊ. तर ती संख्या आहे नऊ. भाजक आहे, भाजक आपण एक्स मानला होता, तो निघाला नऊ. भागाकार काय आहे मग? भागाकार जो आहे तो पाच एक्स अधिक सहा होता. पाच एक्स अधिक सहा, पाच गुणिले एक्स, एक्स ची किंमत आपण नऊ काढली आहे, अधिक सहा, नऊ पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक सहा बरोबर एकावन्न. भागाकार आपला आहे एकावन्न. तर अशा पद्धतीने हे गणित आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे.